नमस्कार, मी हर्षदा संजय बोरकर. आत्ताच शासनाच्या हौशी नाट्य स्पर्धेचा जो निकाल जाहीर झाला होता त्याचं बक्षीस वितरण झालंय आणि आमच्या नाटकाला ठाणे केंद्रातून ठाणे आर्ट गिल्ड या संस्थेतर्फे सादर झालेल्या वेट लॉस या नाटकाला प्रथम पारितोषिक मिळालं होतं. तेही आम्ही आनंदाने स्वीकारलं आणि संपदा जोगळेकर कुलकर्णी लिखित आणि संतोष वेरुळकर दिग्दर्शित वेट लॉस या नाटकात मी प्रमुख भूमिका केली आणि त्याच्याकरता सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं रौप्य पदक हे सुद्धा खूप सन्मानाने आज गळ्यात घालून घेतलं. मला खरंच कौतुक वाटतं. काहीच दिवसांपूर्वी इथे मी व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धेकरता आले होते आणि तेव्हा मी लेखनाचं जन्मवारी करताचं बक्षीस घेतलं होतं. व्यावसायिक रंगभूमीवर लेखन दिग्दर्शन करत असताना सुद्धा या रंगभूमीवर जे पहिलं पाऊल टाकलं होतं ते अभिनयाकरता होतं आणि त्याला आता जवळजवळ 30 ते 32 वर्ष झाली. त्यामुळे अभिनय ही हौस राहिली होती, पण शासनाने हौशी रंगभूमीला सुद्धा वर्षानुवर्ष तेवढीच दाद दिली आणि तेवढीच संधी दिली आहे. म्हणूनच आमच्यासारख्या अभिनयाची हौस थोडी मागे सारलेल्या गृहिणींना आणि स्त्रियांना परत ही संधी मिळाली आणि वेट लॉसच्या निमित्ताने मला एक पूर्ण लांबीची भूमिका करायला मिळाली. त्यात आंगिक अभिनय, वाचिक अभिनय, सात्विक अभिनय सगळ्याचे धडे जे गिरवले होते ते पुन्हा आठवावे लागले आणि ते चांगल्या पद्धतीने आठवले असणार म्हणून शासनाने रौप्य पदक देऊन सन्मान केलाय. माझ्या सगळ्या टीमचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. अगदी बॅकस्टेजमध्ये माझी वेशभूषा सांभाळणारे सगळेजण, मला वेशभूषेला मदत करणारे प्रकाश निमकर सर आणि माझा अभिनय खुलून यावा म्हणून माझ्यासोबत असणारी सगळी कलाकारांची टीम, सहाय्यक दिग्दर्शक आणि मुख्यतः माझी लेखिका संपदा आणि दिग्दर्शक संतोष. शासनाचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते आणि आमच्या ठाण्याच्या ठाणे आर्ट गिल्ड या संस्थेने या निमित्ताने राज्यनाट्य स्पर्धेत अभिनय करायला संधी दिली म्हणून ठाणे आर्ट गिल्डचेही मनापासून धन्यवाद. रंगभूमी.कॉमचे धन्यवाद, कारण आम्हाला प्रत्येक वेळी आमची मतं आतल्या भावना व्यक्त करायला ही संधी मिळते आणि आम्ही ती सोडत नाही. खूप मनापासून धन्यवाद.